हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज मी अलमारी साफ करायला घेतलेली आहे. एवढं पसारा झालेला होता, पण कसं रोजच्या रुटीनमुळे काही ते अलमारी साफ करायला वेळ मिळत नव्हती. तर आज वेळात वेळ काढून मी ती साफ करायला घेतलेली आहे. तर एवढ्यात आता आपल्याला थोडं स्वयंपाक पण करायचं होतं मला, तर मग तेवढ्यात म्हटलं थोडं स्वयंपाक करून घ्यावं आणि नंतर मग अलमारी साफ करून घ्यायला. तर मी अंडे बॉईल करायला घेतले आणि एका बाजूला व्हेज बिर्याणी करायला घेतली आणि त्याच्यामध्ये थोडे नॉनव्हेज पण अंडे, दोन अंडे उकडायला घेतलेले. मोसम पण इतका भारी झालेला होता त्या दिवशी, म्हणजे पाऊस येण्याची दाट शक्यता होती. आणि गॅलरीमधून जे बाहेरचं व्ह्यू आहे, फ्रंटलाच गार्डन असल्यामुळे खूप भारी वाटतं. तिथं उभं राहिलं तरी प्रसन्न वाटतं. तर बघा किती सुंदर एन्व्हायरमेंट झालेलं आहे. त्याच्यानंतर थोडी भूक लागली होती ज्ञानीला पण, तर मग थोडं ड्रॅगन फ्रूट कट करायला घेतलं मग आणि तोपर्यंत आपली बिर्याणी पण रेडी झालेली. बघा, मस्त झालेली होती बिर्याणी. बिर्याणी झाली तर मग त्यानंतर घेतलं अलमारी आवरायला. आधी तर चांगलं झाडून घेतलेलं, कारण की डस्ट असते खूप, तर मेन रोडलाच असल्यामुळे तर ते झाडून घेतलं आणि मग पेपर टाकले त्यावर चांगले, बघा पेपर. आणि त्यानंतर 2 तासाच्या <laughs> नंतर फायनली अलमारी साफ झालेली. बघा कसं आधी एवढं म्हणजे काढल्यावर काही साफ करायला एवढं टेन्शन येऊन जातं, पण ते साफ झाल्यावर रिलॅक्स पण तेवढंच वाटतं. तर आजचं काम डन झालेलं आहे. तर मोसम पण भारी होतं. कसं वाटलं व्लॉग नक्की सांगा. व्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.